महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या हेतूने राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत सुरुवातीला पंधराशे रुपयाचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. निवडणुकीनंतर सर्व महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा केले जातील, असे सांगण्यात आले होते. मात्र निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तीन महिने उलटले आहेत, तरी अद्याप लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यातच आता लाडक्या बहिणींना सरकारने एक मोठा धक्का दिला आहे. राज्यावर खर्चाचा बोजा वाढल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार नाही, अशी माहिती समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पैशांमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पात वाढ होणार नाही, अशी माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एकवीसशे रुपये करणार, असे महायुतीच्या जाहीरनाम्यात सांगण्यात आले होते. राज्यातील महिलांना याबद्दलचे वचन देण्यात आले होते. मात्र अद्याप या लाडकी बहीण योजनेचा वाढीव हप्ता महिलांना मिळालेला नाही. सध्या महिलांना पंधराशे रुपये हप्ता दिला जात आहे. यासाठी आतापर्यंत राज्य सरकारने शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केली होती. सध्या राज्यावर खर्चाचा बोजा वाढला आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.